महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. चार नोव्हेंबरपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येणार आहे. त्यानंतर राज्यातील लढतीचे चित्र स्पष्ट होणार आहे. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीपूर्वी सी वोटरचा सर्वे समोर आला आहे. या पाहणीतून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची लोकप्रियता वाढली असल्याचे समोर आले आहे. एकीकडे मुख्यमंत्र्यांची लोकप्रियता वाढली असताना जनता सरकारच्या कामावर नाराज असल्याचे दिसत आहे. परंतु लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरणार असल्याचे म्हटले आहे. वोटरच्या सर्वेमध्ये एकावन्न टक्के लोक शिंदे सरकारच्या कामावर नाराज आहेत, त्यांना बदल हवा आहे. परंतु एक्केचाळीस टक्के जनता सरकारवर समाधानी आहे. शिंदे सरकारसाठी जास्त टक्के लोक नाराज असणे हा अडचणीचा मुद्दा ठरू शकतो. परंतु यानंतर शिंदे सरकारला दिलासा देणारी बाब आहे ती म्हणजे बावन्न टक्के लोक महायुती सरकारने विकासाची कामे चांगली केल्याचे म्हटले आहे. एकवीस टक्के लोकांनी सरकारचे काम सरासरी असल्याचे म्हटले आहे. तेवीस टक्के लोकांनी सरकारचे काम खराब असल्याचे म्हटले आहे. एकावन्न टक्के लोकांनी विद्यमान आमदारांना पुन्हा संधी देण्याचे म्हटले आहे. परंतु तीस टक्के लोकांना बदल हवा आहे. तसेच महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री म्हणून विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यात लढत सर्वेतून दिसत आहे. सत्तावीस पॉईंट पाच टक्के लोकांनी एकनाथ शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्री करण्यास संमती दिली आहे. तेवीस टक्के लोकांना उद्धव ठाकरे मुख्यमंत्री हवे आहेत. अकरा टक्के लोकांना देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावे असे वाटते. शरद पवार यांना सहा टक्के लोकांनी पसंती दिली आहे. अजित पवार यांना तीन टक्के लोकांनी पसंती दिली आहे. सर्वेतून देवेंद्र फडणवीस यांनी लोकप्रियता कमी झाल्याचे दिसत आहे. कधी काळी मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस पहिल्या क्रमांकावर होते, परंतु आता एकनाथ शिंदे पहिल्या क्रमांकावर आहेत. कारण मुख्यमंत्री शिंदे यांची लाडकी बहीण योजनेचा मोठा परिणाम लोकांवर दिसत आहे. या योजनेबाबत पंचेचाळीस टक्के लोकांनी सकारात्मक प्रतिक्रिया दिली आहे. यामुळे निवडणुकीत ही योजना गेम चेंजर ठरू शकते.